गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत जी न्यू अपडेट आलेली आहे नगर परिषद संचालनालय मार्फत जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे एकूण दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदाकरिता, त्यामधील ही परीक्षा नेमकी कोणत्या कंपनी मार्फत घेतली जाणार आहे किंवा जाहिरात कधी प्रसिद्ध होणार आहे, नेमकी परीक्षा कधी होणार आहे आणि तुमचा निकाल याचं सर्व टाइम टेबल ज्याप्रमाणे युपीएससी किंवा एमपीएससी मार्फत ज्या परीक्षा घेतल्या जातात त्याचं जो आपल्याला परीक्षेचं वेळापत्रक दिलं जातं पूर्व मुख्य, त्याप्रमाणे नगर परिषद संचालनालयामार्फत वेगवेगळ्या प्रत्येक जिल्ह्यामधील जिल्हाधिकाऱ्यांना काय दिलेले आहेत, आदेश दिलेले आहेत. त्या तारखेला तुम्ही जाहिरात प्रसिद्ध करायची. ऑल महाराष्ट्र या जागा असणार आहेत आणि निकाल पण तुम्हाला त्या त्या वेळेमध्ये लावायचा. जो दीडशे दिवसाचा प्रोग्राम राबविण्यात येत आहे महाराष्ट्र सरकारमार्फत, ज्या मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जो पहिल्यांदा शंभर दिवसाचा सुरुवातीला आणि आता दीडशे दिवसाचा, यामध्ये एकूण पंच्याहत्तर हजार जागेचा पदभरती पूर्ण ग्रुप ए ते ग्रुप डी पर्यंत केली जाणार आहे. त्यामधील आपला नगर परिषद संचालनालय विभाग यामार्फत पण जागा भरल्या जाणार आहे. त्यामध्ये कोणकोणत्या जागा आहेत, त्याची पात्रता काय असणार आहे, या संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्याकरिता तुम्हाला काय करायचं आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, तसेच जी लिंक दिलेली आहे ती आपल्या मैत्री मैत्रिणीपर्यंत शेअर पण करायची आहे. ओके, आज जो आपण एकूण जागा तुम्हाला सांगितलेली जी अपडेट आलेली आहे किंवा ती सांगण्यापूर्वी आपण आतापासूनच, कारण एक्झामला कालावधी कमी असल्या कारणाने बॅचेस स्टार्ट करत आहोत, विद्यार्थ्यांना कमी कालावधी मिळेल त्या अर्थाने आतापासून जर तुम्ही चांगली सुरुवात केली, अभ्यासाचं वेळा नियोजन केलं तर तुम्हाला हमखास हंड्रेड पर्सेंट तुम्हाला यश मिळणार आहे. तर यामध्ये नगर परिषद भरती online batch live plus recorded स्वरूपामध्ये असणार आहे. यामध्ये स्वच्छता निरीक्षक पदाचा समावेश आहे, लेखापाल असेल, त्यानंतर कर निर्धारण आणि प्रशासकीय अधिकारी याची पण स्पेशल तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल असणार आहे. तर या बॅचचा जो फी स्ट्रक्चर आहे सिक्स मंथ असणार आहे, अडीच हजार रुपयामध्ये तुम्हाला सहा महिन्याची व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. यामध्ये तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. Taste series, e book, notes मोफत स्वरूपामध्ये तुम्हाला अवेलेबल करून दिल्या जाणार आहेत. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. Nine five four five eight one eight three zero three हा अकॅडमीचा क्रमांक आहे. यावरती तुम्ही व्हॉट्सअप किंवा कॉल पण करू शकता. ओके, आपला जास्त वेळ न घेता तुम्हाला जे महत्वाची माहिती द्यायची आहे त्या संदर्भात आपण बघणार आहोत. जी जाहिरात आहे नगर परिषद संचालनालय अंतर्गत प्रशासन संचालनालयाचे दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये दिलेल्या सूचनेनुसार व वेळापत्रकानुसार विहित मुदतीत पदभरती बाबत नियोजन करणे बंधनकारक आहे. संपूर्ण कार्यवाही कधीपर्यंत करायची आहे? तीस सप्टेंबर तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत संपूर्ण कार्यवाही पार पडण्याची दक्षता घेणे गरजेचं आहे, असं निर्देश आदेश सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांना देण्यात आलेले आहेत. तर जिल्हाधिकारी यांनी शासनाने नेमून दिलेल्या एका कंपनीतील करारनामा करणे म्हणजे आपली जी परीक्षा आहे एकतर टीसीएस कंपनी किंवा आयबीपीएस कंपनी मार्फत होणार आहे. दोन वर्षापूर्वी दोन हजार तेवीस मध्ये जाहिरात प्रसिद्ध झाली होती. त्यानंतर आता दोन वर्षानंतर मागच्या वेळेसपेक्षा यावेळेस जागा जास्त आहेत. जर आपण त्यानंतर आहे पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करणे कधी होणार आहे? जाहिरात प्रसिद्ध करणे पंधरा जुलै रोजी जाहिरात प्रसिद्ध करणे किंवा पंधरा जुलैच्या अगोदर किंवा पंधरा जुलैला पण ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. हंड्रेड पर्सेंट ओके. ह्या सरकारी जागा आहेत. बरेच विद्यार्थी मग कमेंट करतायत, सर या कॉन्ट्रॅक्ट बेसिस भरल्या जाणार आहेत का सर? विद्यार्थी मित्रांनो एक समजून घ्या, या ज्या जागा आहेत सर्व ग्रुप बी, ग्रुप अराजपत्रित पद आहे, ग्रुप सी आणि ग्रुप डी ते सर्व पद सरकारी आहेत, महाराष्ट्र शासनामार्फत भरले जाणार आहे सरळ सेवे मार्फत. तर यामध्ये परीक्षेचा अंतिम निकाल जाहीर करणे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे बघा आता पंधरा जुलैला तुमची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. पंधरा जुलै ते एक ऑगस्ट पर्यंत किंवा एकतीस जुलै पर्यंत पंधरा दिवसात तुम्हाला कालावधी दिले दिला जाईल ऑनलाईन फॉर्म भरण्याचा. त्यानंतर तुमची सप्टेंबर फर्स्ट वीक पासून किंवा ऑक्टोबर ऑगस्टच्या एंडला परीक्षेचं नियोजन केलं जाणार आहे. ती कंपनी मार्फत दोन्हीपैकी एक कंपनी सोबत टेंडर त्याचा कॉन्ट्रॅक्ट केला जाईल आणि तुमची परीक्षा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये अरेंज केली जाणार आहे. तर आपल्याकडे आता जून महिना सुरू झालेला आहे, जून, जुलै आणि ऑगस्ट तीन महिने आपल्याकडे आहेत, बरोबर नव्वद दिवसाचा कालावधी आहे. तर या नव्वद दिवसामध्ये तुम्हाला काय कोणकोणते विषय आहेत मी पूर्ण अभ्यासक्रम तांत्रिक विषयासहित सांगितलेला आहे. नॉन टेक्निकल असेल ते पण आहे. तुमच्याकडे बुक नसतील तर बुक बुक बेस्ट बुक लिस्टची पण यादी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि आपल्याला जर वेळ योग्य मार्गदर्शन पाहिजे असेल तर आपल्याकडे बॅच पण अवेलेबल आहे. तर आता यामध्ये जे महत्वाचे पद आहेत त्या संदर्भात आपण बोलूया. स्वच्छता निरीक्षक तीनशे नऊ जागा आहेत एकूण, त्या मंजूर पण झालेल्या आहेत आणि याचा सेवा प्रवेश नियम पण तयार झालेला आहे. तर या ठिकाणी ज्यांचा कोर्स कंप्लीट झालेला आहे किंवा डिप्लोमा एस आय चा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा एक वर्षाचा कोर्स असतो, मी तुम्हाला यादी पण दिलेली आहे, त्या त्या संस्थेमधनं तुमचा कोर्स जर कंप्लीट झालेला असेल तर या ठिकाणी तुम्हाला सॅनिटरी इन्स्पेक्टर तीनशे नऊ पदाकरिता फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर लेखापाल आणि लेखा परीक्षण असेल हे पद आहे ग्रुप सी चं, परंतु हे जे सर्व पद आहे याला ग्रुप बी चा लेवल आहे किंवा पेमेंट असणार आहे सॅलरी तुमची. तर यामध्ये ज्यांचं बीकॉम झालेला आहे, बीबीए झालेला आहे, एमबीए झालेला आहे, एमकॉम झालेला आहे, ज्या मॅनेजमेंट संदर्भात जे पद आहे लेखापाल अकाउंटंट त्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार आहेत. नंतर आहे कर निर्धारण व प्रशासकीय सेवा, याच्या तब्बल सातशे दहा जागा आहेत. आपण तुम्हाला माहिती दिलेली आहे ऑथेंटिक. तर या सातशे दहा मध्ये कोण कोण फॉर्म भरू शकणार आहात तर काळजीपूर्वक ऐका. एनी ग्रॅज्युएट स्टुडंट म्हणजे कोणत्याही विद्या संविधानिक विद्यापीठामधनं कोणत्याही शाखेतील बी ए आर्ट्स असेल, कॉमर्स असेल किंवा सायन्स असेल, तर तुमची किंवा तुम्हाला मुक्त विद्यापीठामधनं नाशिक यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामधनं जरी तुम्ही पदवी उत्तीर्ण असाल तरीही तुम्हाला कर प्रशासकीय आणि निर्धारण अधिकारी पदाकरिता फॉर्म भरता येणार. खूप चांगलं पद आहे हे नगर परिषद मधील. तुमचा जे प्रमोशन आहे डायरेक्ट कुठं होणार आहे आणि एक तर डिपार्टमेंटल एक्झाम असतात, पाच पाच वर्ष तुम्हाला अनुभव झाल्यानंतर डायरेक्ट सीओ म्हणून चीफ ऑफिसर किंवा चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, नगर परिषद कार्यकारी अधिकारी किंवा मुख्याधिकारी त्याला आपण बोललो जातो. नगरपंचायत आणि नगर परिषद याचे दोन्हीचे पण हे पद आहेत. तर आपल्याला एक चांगली सुवर्ण संधी चालून आलेली आहे, कारण आपण प्रतीक्षा करत होता. मी पण तुम्हाला पाच सहा महिन्यापूर्वी सांगितलेलं होतं की जाहिरात येणारच आहे. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, जाहिरातीची वाट न बघता अभ्यासाचं नियोजन करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. वेगवेगळे तुम्हाला जे बुक घ्यायचे आहेत, नोट्स घ्यायचे आहेत ते पण घेऊन ठेवायचे आहेत. तर हे तुम्हाला सांगितलेलं स्वच्छता निरीक्षक असेल, कर प्रशासकीय निर्धारक अधिकारी याची आपण स्पेशल मेंटरशिप बॅच स्टार्ट करत आहोत. बघा यामध्ये तुम्हाला सात हजार रुपये फी असणार आहे. तुमची जे एक्झाम होईपर्यंत ही असेल किंवा पुढची वन इयर व्हॅलिडिटी असणार आहे. वेगळ्या परीक्षेचा परीक्षेकरिता पण याचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. यामध्ये पर्सनल गायडन्स केलं जाणार आहे, त्यासोबत टॉपिक वाईज प्रत्येक सब्जेक्टचं तुम्हाला पेपर अरेंज पेपर घेतला जाणार आहे, पेपरचा अनालिसिस असणार आहे. दर पंधरा दिवसानंतर झूम मीटिंग, तुमचं नेमकं कोणत्या चुका होत आहेत, चुकामध्ये इम्प्रुव्हमेंट करायची आहे तुम्हाला, किती कमी कमी जास्तीत जास्त चुका तुम्हाला कमी कशा करता येतील, मार्क कशी इम्प्रूव्ह करता येतील, त्या संदर्भात पण आपण मार्गदर्शन तुम्हाला करणार आहोत, तुमचा फॉलोअप घेतला जाणार आहे. तर स्वच्छता निरीक्षकची पण स्पेशल मेंटरशिप बॅच आहे, सेम आहे, वैशिष्ट्य सेम आहे, फी पण फी स्ट्रक्चर पण सेम आहे, तांत्रिक विषयासहित असणार आहे. आणि या विशेष म्हणजे याच्यामध्ये मेंटरशिप मध्ये वैशिष्ट्य काय आहे, ज्या प्रिंटेड नोट्स आहेत सर्व विषयाच्या तुम्हाला घरपोच मोफत स्वरूपामध्ये आठ ते दहा दिवसामध्ये प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. तर ओके, तुम्हाला सांगितलेलं पंधरा जुलैला परीक्षा असणार आहे, पंधरा जुलैला जाहिरात येणार आहे, त्यानंतर ऑगस्टमध्ये एक्झाम असणार आहे आणि निकाल पण तुमचा तीस सप्टेंबरच्या अगोदर लावण्यात येणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आता अभ्यासाला लागायचं, एवढंच काम तुमच्या हातात राहिलेलं आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जास्तीत जास्त लोकांनी, कारण की तुम्हाला जे अपडेट आहे एक्झाम रिलेटेड किंवा जे रिझल्ट असेल सर्व तुम्हाला दिली जाणार आहे. ओके, thank you सर्वांचे.